हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता स्वागत करते तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहे. खाली सोसायटीमध्ये Ganpati बाप्पाची आरती चालू होईल थोड्या वेळात आणि अजून दोन ताईंच्या घरी आज सत्यनारायण पूजा होती, तर त्याचा तीर्थप्रसाद घेण्यासाठी त्यांच्या घरी जायचं आहे. काल तर मी व्हिडिओ काढलाच नाही कारण शर्विलची तब्येत थोडीशी खराब होती, त्याला ताप ताप आला होता आणि खोकला पण चालू झाला, तर मग डॉक्टरांकडे नेलं होतं. तर कालचा दिवस पूर्ण रेस्ट केला आणि आता आज थोडं बरं वाटतंय, तर तो त्याच्या डॅडींसोबत खाली गेलेला आहे, तर मी पण आता खालीच चालले आहे. तर चला भेटते तुम्हाला खाली गेल्यानंतर. आज दिव्यानी पण येते माझ्यासोबत. या ताईंच्या घरी आज सत्यनारायण पूजा होती, त्यामुळे तीर्थप्रसाद घेण्यासाठी त्यांच्याकडे आले होते. हळदी कुंकू घेतलं आणि पुन्हा अजून एका दुसऱ्या ताईंच्या घरी आले. त्यांनी पण छान Ganpati बाप्पाचं छोटंसं असं डेकोरेशन केलं होतं. त्यांच्याकडे पण हळदी कुंकू घेऊन लगेच खाली गेले, आरती झाली आणि आरतीनंतर लगेच गेम चालू झाले. तर इथे तुम्ही पाहू शकता लहान मुलांचे गेम झाले होते, पण मी काही व्हिडिओ काढला नाही. नंतर मग लेडीज लेडीजचे गेम चालू झाले होते. त्यानंतर एक इंटरेस्टिंग गेम चालू झाली, ती म्हणजे मटका फोडण्याची. तर इथे मुलांना डोळ्याला रुमाल बांधून हातामध्ये काठी दिलेली आणि समोर एक मटका ठेवलेला होता, तो काठीने मटका फोडायचा होता, पण डोळ्याला रुमाल बांधल्यानंतर ते गोल गोल फिरवणार आणि त्यानंतरच करेक्ट मटका फोडायचा होता. तर थ्री टाइम्स असा आपण टॅप करू शकतो, तर त्यामध्ये फोडला तर ठीक, नाही तर मग आउट असा हा गेम होता. तर यामध्ये सोहमने पण भाग घेतला होता आणि सोहमने करेक्ट मटका फोडला, तर त्याचा व्हिडिओ मी पुढे टाकलेला आहे. तर चला तुम्ही एन्जॉय करा.
त्यानंतर इथे सोहमचा नंबर आला. त्याच्या डोळ्याला रुमाल बांधलेला, पण सगळ्यांपेक्षा <laughs> त्याला जास्तच लांब नेलेला, खूप मोठा राऊंड मारून आणला, पण शेवटी त्याने मटका फोडला. मटका फोडला, पण व्हिडिओ अजून काही संपलेला नाही. इथे पहा, माझ्या मिस्टरांना सर्वांनी फोर्स केल्यामुळे डोळ्याला रुमाल बांधला. पण हा काही गेम नव्हता, फक्त टाइमपास म्हणून चालू होतं.